मंडळी, हा मी आज घरच्या साहित्यात असा केक बनवलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने केक बनवलेला आहे. तर तुम्हाला जर हा केकची रेसिपी पाहायची असेल तर तुम्ही माझ्यासोबत चला आणि अगदी सोप्या पद्धतीने केक बनवायला आपण घेऊया. नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने आणि घरच्या घरी बेकरी सारखा केक कसा बनवायचा ती रेसिपी पाहूया. आणि हा केक मी बनवणार आहे रवा आणि गव्हाचं कणिक ह्यापासनं. बारीक रवा आणि गव्हाचं कणिक आहे, हे समप्रमाणात घ्यायचंय. आणि पिठी साखर घेतलेली आहे एक पाऊण कप एवढी, दही घेतलेलं आहे ह्याच चमच्याने मी 4 चमचे घेतलेले आहे. दूध मी 1 कप सध्या घेतलेलं आहे, दूध आपल्याला लागेल तितकं घालायचं आहे. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा अर्धा अर्धा चमचा इतकं घेतलेलं आहे. टुटी फ्रुटी घेतलेली आहे, ह्याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट किंवा स्किप पण करू शकता. मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, थोडंसं चवीला मीठ घातलं की चांगला लागतो केक. आणि तेल घेतलेलं आहे मी एक पाव कप एवढा. तेलाऐवजी तुम्ही तूपही बटरही घालू शकता. मी तेल घेतलेलं आहे, मला सिंपल रेसिपी सोप्या पद्धतीने दाखवायची आहे म्हणून मी तेल घेतलेले आहे. जर तुम्हाला तुपात बनवायची असेल तर तूपही घालू शकता. आणि केक टीन किंवा मी डबा घेतलेला आहे कुकरचा, त्यामध्ये दाखवणार आहे. माझ्याकडे केक टीन आहे पण मोठा आहे, तर मला छोटा हवा, तर मी ह्यामध्ये बटर पेपर घालून घेतलेला आहे. जर बटर पेपर नसेल तर ह्याला खाली तळाला तेल लावून घ्यायचं आणि थोडंसं तांदळा गव्हाचं पीठ आहे ना घेतलेली कणिक, थोडंसं भुरभुरायचं. आता हे मी ह्याला थोडंसं बटर पेपरला तेल लावून घेतलेलं आहे. तर आणि आपल्याला कुकरमध्ये बनवायचंय, तर आता सर्वप्रथम कुकर प्रीहीट करायला ठेवूया आणि मग हे आपल्याला ह्याचं बॅटर बनवायचंय. कुकर प्रीहीट होत आहे तोपर्यंत आपलं सर्वप्रथम आपण बॅटर बनवून घेऊया केकचं. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम ह्यामध्ये घालायचंय तेल घालून घ्यायचंय, दही पण घालून घ्यायचे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला फेटून घ्यायचंय, चमच्यानेच फेटायचंय. पिठी साखर घालायची आणि विस्करच्या साहाय्याने असं हे वितळून घ्यायचंय पूर्ण पिठी साखर. आणि मग आपल्याला दूध घालायचंय, थोडं थोडं दूध, आधी दूध थोडंसं अर्धा कप एवढं घालून घेऊ, त्यातलं 1 कप घेतलेलं आहे आणि लागलं तर पुन्हा घालायचंय. आता हे पूर्ण असं साखर अशी पूर्ण फेटून घ्यायची, ह्यामध्ये लगेच फेटून होतं. दूध घेतले त्यातलं मी अर्ध दूध घालून घेते, मीठ घालून घेते, साखर दूध तेल वगैरे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये रवा आणि गव्हाचं पीठ घालून घ्यायचंय. मी इसेन्स वापरणार मिळत नाही, त्याऐवजी मी वेलची पावडर सांगायचं विसरले, ते घालून घेणार. आता ह्यामध्ये रवा घालून घेतलेला आहे आणि गव्हाचं कणिक पण घालून घ्यायचं, समप्रमाणात घेतलेलं आहे मी. आता ह्यामध्ये वेलची पूड घालायचंय, मला इसेन्स चालत नाही म्हणून मी इसेन्स नाही घालत. आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचंय.
जितकं ह्या बॅटर आपण जे बॅटर घेतलेलं आहे त्यामध्येच शक्यतो मिक्स करून घ्यायचं आणि मग थोडंसं अजून दूध घालायचं. मी 1 कपातलं मी अर्धच घातलेलं आहे, कारण रवा आहे, हा रवा दूध सोकून घेतो म्हणजे ते ऑब्झर्व करतं, त्यामुळे मग थोडंसं दूध जास्त घालून ठेवायचं. म्हणजे आता बघा हे अर्ध घातलेलं आहे, आता अजून मी घालते आणि असं मिक्स करून घेते. आणि सोडा आणि बेकिंग पावडर मी शेवटी घालणार आहे. हे सगळं आता हे थोडं 5 मिनिट असंच थोडंसं रेस्टला ठेवूया आपण आणि मग पुन्हा किती दूध जाते ते आपल्याला पाहायचंय. मी एक मधलं जवळजवळ पाऊण कप एवढं घातलं आणि आता बघा हे इतकं आता कन्सिस्टन्सी बघा आता इतकी झालेली आहे. आता थोडंसं 5 मिनिटांनी ह्या रवा खेचून घेणार दूध, मग आपल्याला थोडंसं अजून घालावं लागेल. ह्या कुकरच्या डब्यामध्ये आपल्याला थोडीशी तळाला पण त्रुटी फ्रुटी आहे ना ती घालून घ्यायची, किंवा ड्रायफ्रुट्स किंवा ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. हे मी ही घालून घेते अशी, म्हणजे आपल्याला वरून पण घालायचे आणि अशी थोडीशी खालून पण घालायची, म्हणजे पाहायला पण छान वाटते. बॅटर बघा थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता आपण उरलेलं जे दूध आहे ना ते हे सगळं घालून घ्यायचं, म्हणजे बरोबर अख्खा हा कप भरून हे दूध लागलेलं आहे ह्यामध्ये. आणि दूध आपल्याला रूम टेम्परेचरला घ्यायचंय, गरम नाही घ्यायचं. मी आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आता. आणि ह्यामध्ये आपल्याला आता बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घालून घ्यायचंय. आणि मी कुकरमध्ये बनवणार आहे म्हणून कुकर मी प्रीहीट करत ठेवलेला आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करा, एक लाईक आणि एक कमेंट नक्की करा, विसरू नका, बिलकुल विसरू नका. आता ह्यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घालून घेते. मी बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर नंतर घालते. काही जण जेव्हा आपण पीठ घालतो तेव्हाच घालतात, मी नंतर घालते. आणि व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचंय. आणि अगदी अर्धा अर्धा पेक्षा कमी चमचा, म्हणजे छोटा पाव चमचा समजायचा, इतकंच मी घेतलेलं आहे, जास्त नाही घेतलेलं. आता व्यवस्थित बघा एकदम फ्लफी असं आता बॅटर होणार बघा, एकदम मस्त फुलून येणार. आणि लगेच आपल्याला हे मग बॅटर आहे ना ते लगेच असं फिरवून घ्यायचं व्यवस्थित. आणि लगेच आपल्याला केकच्या टीन मध्ये किंवा डब्यामध्ये ज्यामध्ये आपण घालणार आहे त्यामध्ये घालून घ्यायचं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आधी. म्हणजे आपलं जे आपण जे सोडा आणि बेकिंग पावडर घातली ती व्यवस्थित लागली पाहिजे ह्यामध्ये बघा. आणि बॅटर बघा लगेच फ्लफी झालं. आता हे घालून घ्यायचंय टीन मध्ये.
आता आपण हे केक टीन मध्ये घालून घेऊया. मी डबा घेतलेला आहे आणि खूप नाही घालायचं, याचे मी 2 करणार आहे कारण एक खूप मोठा होईल आणि जाड होईल खूप, म्हणून याचे मी 2 करणार आहे. एक आसपास अर्धा डबा होईपर्यंत असं करून घ्यायचं. आणि ह्याला आता असं व्यवस्थित टॅप करायचंय, म्हणजे ह्याचे बबल्स असतील ना ते निघून जातात. आणि आता ह्यावर वरून असे पुन्हा तुटी फ्रुटी घालून घ्यायचंय आणि छान मग बघायलाही छान वाटतं, रंगबिरंगी असा मस्त असा. आता मी हा कुकरमध्ये घालून घेते. कुकर मी प्रीहीट करत ठेवलेला होता आणि कुकरची रिंग आणि शिटी मी काढून घेतलेली आहे. आता मी हा डब्बा आहे ना हा कुकरमध्ये ठेवून घेते बघा. आणि आता ह्यावर झाकण लावून घेऊया. आणि आपल्याला गॅसची आच ना 5 मिनिटासाठी फुल ठेवायची आहे आणि मग पूर्ण मंद आचेवर 45 मिनिट ठेवायचं आहे, टाइम लावायचा आहे. आता फुल गॅसवर मी 5 मिनिट ठेवते आणि 5 मिनिटांनी मी मंद आचेवर करणार. आता 5 मिनिटं झालेली आहे. आता 5 मिनिटांनी मी गॅसची आच मंद करून घेते. आता मंद आचेवर 45 मिनिटं ह्याला बेक करून घ्यायचंय. केक फुललेला आहे आणि बघा आता ह्यामध्ये टूथपिक किंवा अशी एक स्टिक घालून घ्यायची आणि बघा स्टिकला येत नाही, म्हणजे हा आपला केक झालेला आहे. आता ह्याला काढून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि आधी थोडं गार काढायचं आहे मग काढून घ्यायचं आहे. आणि खूप छान असा सॉफ्ट असा हा केक झालेला आहे बघा. पाव आपण डबा एवढा टाकला होता ते एवढा मस्त असा फुलून वर आलेला आहे बघा. डबा बाहेर काढून घेतला आणि त्या डब्यावर एक स्वच्छ कपडा किंवा रुमाल असा झाकून ठेवायचा, म्हणजे त्यामध्ये तो त्याचा सॉफ्टनेसपणा तसाच राहतो आणि गार झाला का आपल्याला तो काढून घ्यायचा. आता आपण ह्याच्या कडा अशा मोकळ्या करून घेऊया. बघा किती सॉफ्ट झालेला आहे बघा, मस्त असा हा सॉफ्ट एकदम केक झालेला आहे, एकदम हलका फुलका झालेला आहे. आता त्यावर प्लेट आडवी घालायची आणि हा पलटी करून घ्यायचा. छान असा एकदम स्पंजी असा केक झालेला आहे बघा, बघा एकदम सॉफ्ट झालेला आहे असा मस्त असा. घरच्या घरी तुम्ही असा तुमच्या मुलांना बनवून देऊ शकता केक, किंवा आपल्याकडे बर्थडे पार्टी असेल तर असा साधा सोपा पण केक तुम्ही असा घरच्या साहित्यात असा बनवू शकता. आता याचे आपण तुकडे करून घेऊया. बघा किती मस्त सॉफ्ट असा.
असे छान असे याचे पीस करून घेऊया. अजून गरमच आहे बघा, मस्त. आणि अगदी घरच्या घरी अशा पद्धतीने तुम्ही केक बनवू शकता आणि असा मस्त सुटसुटीत असा केक होतो आणि सॉफ्ट केक होतो अशा पद्धतीने बनवाल तर. आणि आपल्या घरात आपण स्वच्छ किचन मध्ये आपल्या हा अशा पद्धतीने आपण केक बनवू शकता. बघा आता याचे मी पीस केले ते मी तुम्हाला दाखवते. बघा अगदी पावासारखे, बघा किती छान, बघा हे बघा किती सॉफ्ट झालेलं आहे बघा, दिसतं ना बघा मध्ये बघा ह्याचं मधलं टेक्स्चर बघा किती छान झालेलं आहे बघा, मस्त असं आणि एकदम हलका फुलका झालेला आहे. मंडळी कशी वाटली तुम्हाला केकची रेसिपी? बिना अंड्याची, बिना इसेन्सी, मी इसेन्सी बिलकुल घातलेली नाही, फक्त रवा आणि गव्हाचे पीठ आणि थोडंसं मी बेकिंग सोडा बेकिंग पावडर घालून आणि तूपही न वापरता घराच्या साहित्यात तेल घेऊन सुद्धा अशा पद्धतीने आपण केक बनवू शकता. आणि बघा किती सॉफ्ट असा हा केक झालेला आहे, तुम्हाला दिसतोच आहे बघा, एकदम मस्त मध्ये जाळीदार असा केक झालेला आहे, एकदम फुललेला आहे आणि अगदी सॉफ्ट असा झालेला आहे, स्पंजी झालेला, हलका झालेला आहे. तर ही रेसिपी मला कशी वाटली तुम्हाला ही तुम्हाला कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. अगदी घरच्या साहित्यात असं केकची रेसिपी आणि रवा आणि गव्हाच्या पिठासोबत. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि मस्त राहा.